आगामी महापालिका निवडणुकीच्या मतदान व मतमोजणी केंद्रावरील सुविधांबाबत दुसरी समन्वय बैठक महापालिकेत पार पडली. सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 अंतर्गत 15 जानेवारी 2026 रोजी होणाऱ्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर मतदान व मतमोजणी केंद्रावरील सुविधांबाबत दुसरी समन्वय बैठक सोमवारी पार पडली. ही बैठक महापालिका आयुक्त तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. बैठकीत मतदान केंद्रावरील मूलभूत सुविधा, सुरक्षा व्यवस्था, मतमोजणी केंद्राचे नियोजन, नामनिर्देशन अर्ज, अर्ज छाननी, प्रचार परवानग्या व आचारसंहितेचे पालन याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक व नियमबद्ध राहील असे डॉक्टर ओंबासे यांनी स्पष्ट करत सर्वांनी परस्पर समन्वयाने निवडणूक यशस्वी पार पाडण्याचे निर्देश दिले. यावेळी अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, मुख्य लेखा अधिकारी रत्नराज जवळगेकर, उपजिल्हाधिकारी अंजली मरोड, अभिषेक देशमुख, उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदुणे, भैरप्पा रामू माळी, विजया पांगारकर, सचिन इथापे, जयश्री आव्हाड, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित तसेच विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते.